चंद्रपूरच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक संजय पाटील, दुय्यम निरीक्षक चेतन खारोडे आणि कार्यालयीन अधीक्षक अभय खताळ यांच्याविरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने गुन्हे दाखल केलेत. या तीन आरोपीपैकी दोन आरोपींना अटक झाली असून अधीक्षक संजय पाटील फरार आहेत. अधीक्षक संजय पाटील यांना तातडीने अटक करून त्यांच्याविरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जनविकास सेनेचे संस्थापक अध्यक्ष पप्पू देशमुख यांच्या नेतृत्वात एका शिष्टमंडळाने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस उपाधीक्षक मंजुषा भोसले यांच्याकडे केली. चंद्रपूरच्या मद्य घोटाळ्यातील आरोपींची चौकशी करून कारवाई करण्याच्या बाबत यावेळी उपाधीक्षक भोसले यांना स्मरणपत्र दिले.
मागच्या दोन वर्षापासून चंद्रपूर जिल्ह्यामध्ये नियम डावलून सरसकट म्हणजे महापूर आल्यासारखा दारूचे दुकानं, देशी दारूचे दुकानं, विदेशी दारूचे दुकानं, वाईन शॉप, बिअर शॉपी याचं वाटप सुरू आहे आणि दुसरीकडे ज्यांना मंजुरी दिली त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात करोडो रुपयाच्या वसुल्या सुरू आहे. याचे सर्व पुराव्यानिशी आम्ही दीड दोन वर्षापूर्वी माननीय जिल्हाधिकारी आणि लाच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे चंद्रपूरला, मुंबईला सर्व ठिकाणी तक्रारी केल्या, कारवाई झाली नव्हती. काल मात्र जी कारवाई झाली खंडणी लाच मागताना त्याच्या अनुषंगाने आम्ही केलेल्या तक्रारीच्या सगळ्या तक्रारींना रिओपन करून पुन्हा राज्य उत्पादन शुल्क विभागचे अधिकारी, जिल्हाधिकार्यालयातले तत्कालीन जिल्हाधिकारी, तत्कालीन पोलीस अधीक्षक आणि अनेक पोलीस निरीक्षक जे या सर्व मद्य घोटाळ्यामध्ये गुंतलेले आहे. हा केवळ चंद्रपूरचा मद्य घोटाळा नाही, चंद्रपूर एक सॅम्पल आहे. राज्य पातळीवर मोठ्या प्रमाणात दिल्लीपेक्षाही पन्नास पट मोठा असा हा मद्य घोटाळा महाराष्ट्रातला आहे. याची राज्यस्तरावर चौकशी झाली पाहिजे आणि याच्या मंत्र्यासहित सचिवासहित सगळ्या दोषी लोकांना उत्पादन शुल्क विभागाच्या जेलमध्ये घातलं पाहिजे. जसं केजरीवालांना घातलं तसं यांना सर्वांना जेलमध्ये घातलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. एकीकडे केजरीवाल यांचा शंभर कोटीचा घोटाळा असं सांगता आणि त्यांना आतमध्ये टाकता आणि दुसरीकडे महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यामध्ये सरसकट करोडो अरबो रुपयाची देवाणघेवाण करून नियम डावलून दारू दुकानाचं वाटप करता करण्यात आलं आहे. या मद्य घोटाळ्याची सुद्धा तातडीनं चौकशी सरकारनं करावी व दोषींविरुद्ध कारवाई करावी. चंद्रपूर जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांविरुद्ध गंभीर गुन्हे दाखल करून सर्व प्रकरणात त्यांना दोषी ठरवून त्यांची त्यांच्याविरुद्ध कारवाई करावी अशी जनविकास सेनेची मागणी आहे.